दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सुरेश महादेव खैरे साहेब, उपअभियंता, चंदगड राधानगरी बांधकाम, जिल्हा परिषद कोल्हापूर.
बुद्धिबळ क्रीडा ट्रस्ट पुणे आणि पुणे डिस्ट्रिक्टचे सर्कल आयोजित केलेल्या H two E power system Maharashtra राज्य महिला निवड बुद्धिबळ स्पर्धेत तृतीय मानांकित जयसिंगपूरच्या कोल्हापूर दिव्या पाटीलने साडेसहा गुणांसह सरस टायब्रेक गुण आधारे उपविजेतेपद पटकावले. तिला रोख तेरा हजार रुपये आणि चषक देऊन गौरवण्यात आले. अंतिम आठव्या फेरीत पहिल्या पटावर अग्रमानांकित जळगावच्या भाग्यश्री पाटील विरुद्ध कोल्हापूरच्या दिव्या पाटील यांच्यात सेमीस्लाव पद्धतीने सुरू झालेल्या डावात एकोणीस चालीनंतर दोघींनी कोणताही धोका न पत्करता डाव बरोबरी सोडवण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे अग्रमानांकित जळगावची भाग्यश्री पाटील साडेसात गुणांसह निर्विवादपणे अजिंक्य ठरली, तर कोल्हापूरच्या दिव्या पाटीलने साडेसहा गुण आणि सरस टायब्रेक गुणामुळे उपविजेतेपद मिळवले. दुसऱ्या पटावर द्वितीय मानांकित पुण्याचे अनुष्का कुतवल आणि आठवी मानांकित छत्रपती संभाजीनगरची सानी देशपांडे दोघींचाही डाव बरोबरी सुटल्यामुळे साडेसहा गुणांसह अनुष्काला तृतीय स्थान मिळाले, तर सानीला चौथे स्थान प्राप्त झाले. भाग्यश्री पाटील जळगाव, दिव्या पाटील कोल्हापूर, अनुष्का कुतवल पुणे आणि सानी देशपांडे औरंगाबाद या चौघींची तामिळनाडूमध्ये तीस जून ते दहा जुलै दरम्यान होणाऱ्या राष्ट्रीय महिला अजिंक्यपद बुद्धिबळ स्पर्धेसाठी Maharashtra संघात निवड करण्यात आली आहे. या चौघीही राष्ट्रीय अजिंक्यपद बुद्धिबळ स्पर्धेसाठी Maharashtra चे प्रतिनिधित्व करतील. या स्पर्धेमध्ये पहिल्या दहा विजेत्या खेळाडूंना रोख बक्षीस देण्यात येतील. त्यामध्ये दिव्याची जुळी बहीण दिशा पाटीलला सहा गुणांसह पाचवे स्थान मिळाले. दिशाला रोख सात हजार रुपयांचे बक्षीस मिळाले. दिव्या आणि दिशा या दोघी बहिणी Jayprabha English medium school Jaysingpur येथे इयत्ता दहावीमध्ये शिकत आहेत. त्यांना शाळेचे मुख्याध्यापिका स्मिता पाटील, क्रीडा शिक्षक राहुल सरडे यांचे तसेच चेस असोसिएशन कोल्हापूरचे अध्यक्ष भरत चौगुले, सचिव मनीष मारुलकर, आई कविता पाटील, वडील शरद पाटील या सर्वांचे प्रोत्साहन लाभले. बुद्धिबळ प्रशिक्षक म्हणून सुरुवातीच्या रोहित पोळ, नंतर उत्कर्ष लोमटे, सध्याचे सुमुख गायकवाड यांचे मार्गदर्शन लाभले. कोल्हापूरवरून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.